बाळांनो, माणसाने नेहमी त्याचे कर्म हे चांगलेच करावे लागते. तुम्ही कर्म करताना तुम्हाला कोणी पाहत नाही असे मुळीच तुम्ही समजू नका. तुमचे कर्म आम्ही प्रत्येक क्षणी पाहत असतो. प्रत्येकाच्या कर्माचा हिशोब हा होतच असतो. आणि जेव्हा नियती तुमच्या कर्माचा हिशोब लावायला बसते तेव्हा तिथे कोणाचाही हिशोब चालत नाही. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचा हिशोब हा द्यावाच लागतो, भोगावाच लागतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आम्ही नेहमी तुम्हा सर्वांना सांगत असतो की तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगलेच करत राहा. बाळांनो, ज्या वेळेस तुम्ही आमच्या सेवेत येता तेव्हा तुम्ही पूर्णपणे स्वामीमय होऊन जाता. तेव्हा तुमचे सर्व सुख दुःख हे आम्हाला आमचेच वाटत असते. आम्ही तुमचे आई बाप, बहीण भाऊ, गुरु, मित्र सोबती सर्व काही बनून जातो. आमच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच तुमच्या रक्षणासाठी सदैव तुमच्या भोवती फिरत असते. ते तुम्हाला दिसत नसते, पण आमच्या आशीर्वादाचे ते सुरक्षा कवच वाईट नजरा, वाईट अपशब्द, दोष, नकारात्मकता या सर्वांपासून तुमचे नेहमी संरक्षण करत असते, तुमचे रक्षण करत असते. प्रत्येक संकटातून तुम्हाला तारत असते. त्यामुळे कधीच तुमच्या स्वतःवरचा आणि आमच्यावरचा विश्वास तुम्ही कधीच कमी होऊ देऊ नका. जितका तुमचा विश्वास घट्ट असतो तितके त्या सुरक्षा कवचाची शक्ती ही जास्त वाढत असते. त्यामुळे तुमच्या विश्वासामध्ये तुम्ही वाढ करा. बाळांनो, जे कोणी लोक तुमच्या आयुष्यातून तुमच्यापासून लांब जात आहेत, तुम्हाला सोडून जात आहेत, त्या गोष्टीने तुम्ही कधीच दुःखी होऊ नका. हे जे लोक तुमच्या आयुष्यातून दूर जात आहेत किंवा गेलेले आहेत ते लोक तुमच्यासाठी योग्य नव्हते. ते लोक तुमच्यासमोर एक आणि तुमच्या पाठीमागे एक असे वागत होते. तुमच्या पाठीमागे तुम्हाला नावे ठेवत होते. तुमच्या विरुद्ध षडयंत्र ते रचत होते.
त्या लोकांपासून पुढे जाऊन तुम्हाला खूप मोठे नुकसान, खूप मोठा त्रास सहन करावा लागणार होता. त्यामुळेच त्या कपटी लोकांना आम्हीच तुझ्या आयुष्यातून कायमचे दूर केलेले आहे. पुढे होणाऱ्या मोठ्या त्रासापासून हा छोटा त्रास हा केव्हाही चांगलाच आहे. त्यामुळे बाळा, काळजी करू नकोस. जे तुम्हाला दिसत नाही ते आम्हाला दिसत असते. त्यामुळे आमच्यावर किंवा तुझ्या स्वतःवर तू कोणतीच कधीच शंका घेऊ नकोस. जे तुमच्यापासून दूर गेले ते जाण्यातच तुझे भले होते. जे काही होते ते चांगल्यासाठीच होत असते, हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीमध्ये सकारात्मकता शोधा, म्हणजे असे का घडले याचे तुम्हाला उत्तर मिळेल. सकारात्मक विचार करा, तुम्हाला त्रास होणार नाही. आणि स्वतःवर आणि तुमच्या देवावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून पुन्हा जीवनाची नव्याने सुरुवात करा. शून्यातूनही विश्व उभारता येते हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, सध्याला तुम्ही मोकळे जरी असला, तुमच्याकडे काहीही जरी नसले तरी ज्यावेळेस तुझ्या मेहनतीच्या कष्टाने तुम्ही तुमचे आयुष्य पुन्हा नव्याने उभे कराल तेव्हा तुमच्या त्या गोष्टी कोणीच तुमच्याकडून हिरावून घेऊ शकणार नाही. त्या गोष्टींवर, त्या वस्तूंवर कोणीच हक्क गाजवू शकणार नाही. कारण आता जे काही तुम्ही तुमच्या मेहनतीच्या कष्टाने जमा केलेले आहे त्यावर फक्त आणि फक्त तुमचाच हक्क आहे, तुमचाच अधिकार आहे आणि तो हक्क कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, कोणी तुझी साथ देत नाही, कोणी तुला समजूनच घेऊ शकत नाही. तुझे म्हणणे, तुझे बोलणे कोणालाही पटत नाही. म्हणून असे कधीच नाराज होऊन स्वतःत कमतरता शोधत बसू नकोस. कोणी तुम्हाला समजो अगर न समजो, पण आम्ही तुम्हाला तुमच्यापेक्षाही जास्त ओळखतो. त्यामुळे जे काही तुम्ही कराल ते पूर्ण विश्वासाने आणि चांगल्या कर्माने करा. मग त्या तुमच्या कामात तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार.
बाळा, स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रत्येक चांगल्या कामात आम्ही नेहमी तुझी साथ देतच राहणार आहोत. त्यामुळे तू निश्चिंत राहा. तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव. जितका तुझ्या स्वतःवरचा विश्वास घट्ट असेल तेवढे तुला यश लवकर मिळेल, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, निडर बन, निर्भय बन. तुझा पुढचा मार्ग तुझ्यासाठी सोपा बनून जाईल. तू काळजी करू नकोस. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, तुमच्या आयुष्यात कोण येणार हे तुम्ही जन्मताच ठरलेले असते. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण हे असतेच. काही लोक हे तुमच्या मागील जन्मातील किंवा ह्या जन्मातील तुमच्या वाईट कर्मांची शिक्षा तुम्हाला देण्यासाठी आलेले असतात, तर काही लोक हे तुमच्या चांगल्या कर्माची फळे तुम्हाला देण्यासाठी आलेले असतात. त्यामुळेच काही लोकांकडून तुम्हाला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आले म्हणून खूप आनंद होतो. हे लक्षात ठेवा. जे काही होते किंवा जे काही घडते किंवा कोण येतो कोण जातो हे सर्व कर्माच्या आधारावर ठरलेले असते. बाळांनो, जीवनात कर्माला कधीच कमी महत्त्व देऊ नका, कारण तुमचे कर्मच तुमचे जीवन घडवू शकतात आणि बिघडवू देखील शकतात. या कर्माच्या फेऱ्यावरच विश्वाचे चक्र हे फिरत असते. कर्माचा फेरा गोल असतो. आज जे तुम्ही कराल ते उद्या फिरून दुप्पट होऊन तुमच्यापर्यंतच पोहोचत असते. जोपर्यंत त्या कर्माचे भोग तुम्ही भोगून संपवत नाही तोपर्यंत तुमची सुटका होत नसते. तोपर्यंत तुमच्यासाठी सुखाचे, यशाचे, पैशांची, सुखसमृद्धीची दारे ही खुली होत नसतात, हे लक्षात ठेवा. या कर्माच्या फेऱ्यातून परमेश्वरही सुटू शकले नाहीत. त्यांनाही या कर्माच्या फेऱ्यातून जावेच लागले. भोग त्यांनाही भोगावेच लागले. त्या कर्माच्या फेऱ्यात हस्तक्षेप करण्याचा अधिकार देवालाही नाही.
ही पूर्ण सृष्टी या कर्माच्या फेऱ्याभोवतीच फिरत असते. त्यामुळे बाळांनो, तुम्हाला जर सुखाने समाधानाने भरलेले आयुष्य जर जगायचे असेल तर तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगलेच करत राहा, मग तुमचे सर्व काही चांगलेच होईल. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याबरोबर इतरांचेही भले व्हावे अशी मानसिकता ज्यांची असते त्यांना त्यांच्या आयुष्यात काहीही कमी पडत नाही. त्यांच्यावर आमच्या कृपेचा हात नेहमी असतो. त्यामुळेच सेवा करा, अडलेल्यांची मदत करा, संकटात सापडलेल्यांना हात द्या, भुकेल्या जीवाला अन्न द्या, पशुपक्ष्यांवर प्रेम करा, माया करा. या गोष्टींमुळे तुमच्या वाईट कर्माचे भोग संपण्यास मदत होत असते. त्यामुळे सेवा करा आणि तुमचे जीवन सार्थकी लावा. भिवू नका, आम्ही कोठेही गेलेलो नाही. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. प्रत्येक क्षणाला आम्ही तुम्हाला पाहत आहोत. त्यामुळे तुम्ही फक्त तुमचे कर्म चांगले करत राहा, मग तुमचे आपोआपच सर्व काही चांगलेच होत जाणार. काळजी करू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.
असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.